ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
शहाजादेला रंगेहात पकडले. पत्नीने नवऱ्याला आणि त्याच्या प्रेयसीला धू धू धुतलं. विवाहबाह्य संबंधाची कारणं काहीही असली तरी यात एक गोष्ट कायम असते, ती म्हणजे प्रेमाच्या या त्रिकोणात एकाला कोणाला तरी मनस्तापाचा सामना करावा लागतो. अशीच एक घटना उत्तर प्रदेशमध्ये घडली असून या घटनेचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला. मेरठमधील शहाजाद याला त्याच्या पत्नीने प्रेयसीसोबत रंगेहात पकडलं आणि दोघांना एकत्र बघितल्यावर तिचा पारा चढलेला दिसतो. पत्नीने दोघांचीही धुलाई केली. पती आणि त्याच्या प्रेयसीला मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. मेरठमधील नौचंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मारहाणीची घटना घडली. रामबाग कॉलनी शहाजाद आणि एक तरुणी भाड्याच्या खोलीत राहत होते. बुधवारी दुपारी शहाजादची पत्नी शायमा आणि तिचे नातेवाईक रामबागमधील शहाजादच्या घरी पोहोचले. घरात त्याची प्रेयसीही असल्याचं समजल्यावर शायमाचा पारा चढला आणि तिने घराबाहेर ठाण मांडलं. संतापलेली शायमा काही वेळाने घरात घुसली आणि शहाजादच्या प्रेयसीची धुलाई केली. शहाजादने पत्नीला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण शायमा इतकी संतापली होती की ती परिस्थिती चिघळत गेली. व्हायरल व्हिडिओमध्ये शायमा आधी घराबाहेर थांबल्याचं दिसतं. माझ्या दोन्ही मुलींना इथे बोलवून घ्या, त्यांनाही वडिलांचं हे रूप दिसू दे. मी त्यांच्यासाठी राबले आणि त्यांनी असं केलं, शायमा रडत रडत बोलत आहे. शहाजाद तिची समजूत काढून हे प्रकरण अशा पद्धतीने सोडवण्याऐवजी शांतपणे बोलूनही सोडवता येईल अशी विनंती करतोय. व्हिडिओ काढणाऱ्या शायमाच्या नातेवाईकांनाही तो व्हिडिओ शूट करू नका असं सांगतोय. हा वाद तुम्ही असं सोडवणार का असा सवालही तो शायमाच्या नातेवाईकांना विचारतोय. शहाजाद हा पत्नीला सोडून दुसऱ्या धर्मातील मुलीसोबत राहतोय असा आरोपही शायमाचे नातेवाईक करतात. शायमाच्या नातेवाईकांनी या घटनेची माहिती नौचंदी पोलीस ठाण्यात दिली. त्यानंतर पोलिसांचं पथक घटनास्थळी पोहोचलं आणि शहाजाद, त्याची प्रेयसी आणि पत्नी शायमा या तिघांना पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू असून शहाजादने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार त्याला यापुढे ना प्रेयसीसोबत राहायचं ना पत्नीसोबत. तर दुसरीकडे शायमाने पतीविरोधात तक्रार देखील दाखल केली. आणि अशाच घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.
पूछना है पूछ ले। मैंने कोई धमकी नहीं दी इसको,
बताना बताना।
सुन मेरी बात,
मैंने नहीं बोला कि जबरदस्ती रह मेरे साथ।
मेरी बात
फिर ये लेके आया तुझे?
आ गई पुलिस।
हाँ हाँ
ये लेके आया तुझे? कहाँ से? तू खुद नहीं आई?
देखो,
अबे चल, मेरे मियाँ को दिखा मेरे सामने, मेरे मियाँ को दिखा दिया, मेरे मियाँ को दिखा दिया।
सुन
बाहर निकालना,
सुन तो सही,
मारना ना मुझे भी आता है।
मारना, मार।
कोई फायदा नहीं है, कोई फायदा नहीं है। ये काम प्यार से निमट सकता है, ये बात प्यार से निमट सकती है।
मैं नहीं, मैं नहीं मेरी
मेरी बात सुन, नहीं नहीं देखो प्यार से निमट सकती है।
मम्मी तुम बाहर आओ, पुलिस वाले आ गए, आ जाओ।
पूछो।
आ गई पुलिस। वीडियो मैंने बनाई ली है सारी।
हाँ, चुप हो जाओ।
तो पता नहीं है
यस यस,
हंगामा मत कर, हंगामा मत कर।
रखा है।
यस.